जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास पहिला जन्मदुःख निरूपण नाम. श्रीराम समर्थ. जन्मदुःखाचा अंकुर, जन्मशोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर चळेना ऐसा. जन्मकर्माची आटणी, जन्मपातकाची खाणी, जन्म काळाची जाचणी नीच नवी. जन्म कुविद्येचे फळ, जन्मलोभाचे कमळ, जन्म भ्रांतीचे पडळ ज्ञानहीन. जन्म जीवासी बंधन, जन्ममृत्यासी कारण, जन्म हेची अकारण गथा गोवी. जन्मसुखाचा विसर, जन्मचिंतेचा आगर, जन्म वासना विस्तार विस्तारला. जन्मजीवाची अवदसा, जन्मकल्पनेचा ठसा, जन्म लावेचा वळसा ममता रूप. जन्म मायेचे मैंदावे, जन्मक्रोधाचे विरावे, जन्म मोक्षास आडवे विघ्न आहे. जन्मजीवाचे मीपण, जन्म अहंतेचा गुण, जन्म हेची विस्मरण ईश्वराचे. जन्मविषयांची आवडी, जन्मदुराशेची बेडी, जन्म काळाची काकडी भक्षित आहे. जन्म हाची विषमकाळ, जन्म हेची वोकटी वेळ, जन्म हा अतिकुशीळ नरक पतन. पाहता शरीराचे मूळ, या ऐसे नाही अमंगळ, रजस्वलेचा जो विटाळ त्यामध्ये जन्म यासी. अत्यंत दोष ज्या विटाळा, त्या विटाळाचाची पुतळा, तेथे निर्मळपणाचा सोहळा केवी घडे. रजस्वलेचा जो विटाळ, त्याचा अळून झाला गाळ, त्या गाळाचेच केवळ शरीर हे. वरी वरी दिसे वैभवाचे, अंतरी पोतडे नरकाचे, जैसे झाकणे चर्मकुंडाचे उघडिताच नये. कुंड धुता शुद्ध होते, यास प्रत्यक्ष धुईजेते, तरी दुर्गंधी देहाते शुद्धता नये. अस्थि पंजर उभविला, सिरा नाडी गुंडाळीला, मेंदमासे सरसाविला सांदोसांदी भरुणी. अशुद्ध शब्दे शुद्ध नाही, तेही भरते असे देही, नाना व्याधी दुःखे तेही अभ्यंतरी वसती. नरकाचे कोठार भरले, आत बाहेरी लिडबिडिले, मूत्रपोतडे जमले दुर्गंधीचे. जंतकिडे आणि आतडी, नाना दुर्गंधीची पोतडी, अमुप लवथविती कातडी कांटाळवाणी. सर्वांगास शिरप्रमाण, तेथे बळसे वाहे घ्राण, उठे घाणी फुटता श्रवण.
ते दुर्गंधी नेघवे, डोळा निघती चिपडे, नाकी दाटती मेकडे, प्रातःकाळी घाणी पडे मुखी मळासारिखी, लाळ थुंका आणि मळ, पीत श्लेष्मा प्रबळ, तयास म्हणती मुखकमळ चंद्रासारिखे. मुख ऐसे कुश्चिळ दिसे, पोटी विष्ठा भरली असे, प्रत्यक्षास प्रमाण नसे भूमंडळी. पोटी घालिता दिव्यान्न, काही विष्ठा काही वमन, भागीरथीचे घेता जीवन, त्याची होय लघुशंका. एवं मळमूत्र आणि वमन हेची देहाचे जीवन, येणेची देह वाढे जाण, यधर्ती संशय नाही. पोटी नसता मळमूत्र ओक, मरोणी जाती सकळ लोक, झाला राव अथवा रंक, पोटी विष्ठा चुकेना. निर्मळपणे काढू जाता, तरी देह पडेल तत्वता, एवं देहाची व्यवस्था ऐसी असे. ऐसा हा धड असता, यथाभूत पाहो जाता, मग ते दुराशा सांगता शंका बाधी. ऐसे कारागृही वस्ती, 9 मास बहु विपत्ती, नवही द्वारे निरोधती, वायो कैचा तेथे. वोका नरकाचे रस झिरपती, ते जठराग्निस्तव तापती, तेने सर्वही उकडती अस्ति मास. त्वचेविन गर्भ खोळे, तव मातेसी होती डोहाळे, कटव तीक्ष्णे सर्वांग पोळे, तया बाळकाचे. बांधले चर्माचे मोटाळे, तेथे विष्ठेचे पेटाळे, रस उपाय वंकनाळे होत असे. विष्ठा मूत्र वाती पीत, नाकी तोंडी निघती जंत, तेने निर्बुजले चित्त अतिशयसी. ऐसे कारागृही प्राणी, पडिला अत्यंत दाटणी, कळवळोन म्हणे चक्रपाणी, सोडवी येथून आता. देवा सोडविसी येथून, तरी मी स्वहित करीन, गर्भवास हा चुकवीन, पुन्हा नये येथे. ऐसी दुखवोनी प्रतिज्ञा केली, तव जन्मवेळ पुढे आली, माता आक्रंदो लागली प्रस्तुत काळी. नाकी तोंडी बैसले मास, मस्तकद्वारे सांडी श्वास, तेही बुजले निःशेष जन्मकाळी. मस्तकद्वार ते बुजले, तेने चित्त निर्बुजले, प्राणी तळमळू लागले चहूकडे. श्वास उश्वास कोंडला, तेने प्राणी जाजावला, मार्ग दिसेनासा झाला कासावीस. चित्त बहु निर्बुजले, तेने आडभरी भरले, लोक म्हणती आडवे आले, खांडून काढा. मग ते खांडून काढिती, हस्तपाद छेदून घेती, हाता पडिले तेची कापिती, मुख नासिक उदर. ऐसे टवके तोडिले, बाळके प्राण सोडिले, मातेनेही सांडिले कळीवर.
मृत्यू पावला आपण, मातेचा घेतला प्राण, दुःख भोगिले दारुण गर्भवासी. तदापि सुकृते करुणी मार्ग सापडला योनी, तरी अडकला जाऊनी कंठस्कंदी मागुता. तै संकोचित पंथी बळेची ओढून काढिती, ते निगुणे प्राण जाती बाळकाचे. बाळकाचे जाता प्राण अंती होय विस्मरण, तेने पूर्वील स्मरण विसरून गेला. गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. दुःखावरपडा होता झाला, थोरा कष्टी बाहेरी आला, सवेची कष्ट विसरला गर्भवासाचे. शून्याकार झाली वृत्ती, काही आठवेना चित्ती, अज्ञाने पडिली भ्रांती, तेने सुखची मानिले. देह विकार पावले, सुखदुःखे झळंबळे, असो ऐसे गुंडाळले माया जाळी, ऐसे दुःख गर्भवासी होते प्राणी मात्रासी. म्हणून या भगवंतासी शरण जावे. जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त, ज्ञानबळे विरक्त सर्व काळ. ऐशा गर्भवासी विपत्ती निरोपिल्या यथामती, सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे जन्मदुःख निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.